रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तारदाळात रेणुका देवीच्या जागरणाचा भक्तिमय सोहळा. हातकणंगले तालुक्यातील तारदाळमधील चांदणी चौक गणेश उत्सव मंडळ व आदिशक्ती महिला मंडळ यांच्या वतीनं शनिवार दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आलेला रेणुका देवी जागरणाचा कार्यक्रम मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला.
सदर कार्यक्रमाचं उद्घाटन सरपंच सौ पल्लवी पोवार, सर्व पत्रकार बंधू यांच्या हस्ते करण्यात आले. प्रास्ताविक अशोक चौगुले व स्वागत अमृता आरेकर यांनी केलं. श्री शिरकाई देवीच्या कृपा आशीर्वादाने गुरुवर्य तानाजी कृष्णा पाटील देवमामा यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या या धार्मिक कार्यक्रमाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. संध्याकाळी देवी पूजन, आरती आणि जागरण गीताने संपूर्ण वातावरण भक्तिमय झालं होतं. कलाकारांनी सादर केलेल्या देवी भक्तीपर गाण्यांनी उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. चांदणी चौक परिसरात या कार्यक्रमानिमित्त आकर्षक सजावट, प्रकाश योजना आणि सुयोग्य व्यवस्थेची उत्तम आखणी करण्यात आली होती. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या जागरणामुळे भक्तीचा आणि आध्यात्मिकतेचा माहोल अधिक खुलला. तारदाळ व पंचक्रोशीतील हजारो श्रद्धाळूंनी उपस्थित राहून देवीचं दर्शन घेतलं व कार्यक्रमाचा लाभ घेतला. आयोजन मंडळाने सर्व भाविकांचे उपस्थितांसाठी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.